नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MPsctasker ह्या चॅनलमध्ये आणि आज आपण बघणार आहोत मराठी भाषा, लिपी आणि त्याचे व्याकरण. तर बघा, मराठी भाषा लिहिणे, वाचणे, बोलणे हे वेगवेगळे प्रकार आहे. त्यात म्हणजे एक व्याकरण म्हणजे हा एक खूप भयानक प्रकार आहे की व्याकरण शिकायला गेलं तर त्याच्यामध्ये नियमच जास्त आणि त्या नियमाला अपवाद त्याच्याहीपेक्षा जास्त. तर आज आपण बघूया की मराठी भाषा की तिचा जन्म कुठून झाला आहे, तिची मूळ भाषा कोणती आहे वगैरे वगैरे प्रकार आज आपण इथे शिकणार आहोत. तर चला बघूया जी मराठीची व्याख्या आहे, जी मराठी भाषेची व्याख्या आहे, तर ती व्याख्या बघा काय आहे. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. काय आहे की विचार व्यक्त करण्याचे, आपले विचाराची देवाणघेवाण करण्याचे, आपल्या भावना व्यक्त करण्याचे, आपले अनुभव व्यक्त करण्याचे, आपल्या डोक्यात असलेल्या कल्पना इतरांना सांगण्याचे जे साधन आहे ते काय आहे, भाषा आहे. म्हणून आपण भाषा ही आपल्याला एक भाषा जन्मजात मिळालेली आहे ती म्हणजे मराठी. आणि इतर भाषा आपण जसे की इंग्रजी, हिंदी ह्या भाषा आपण शिकत असतो. तर पहा इथे, आता इथे बघा, आपण मराठी भाषा कशी शिकतो, बोलायची कशी शिकतो, तर आपण लहानपणापासूनच मराठीमध्ये आपल्या कानावर आपल्या आईबाबाचे, आजी आजोबाचे, बहीण भावाचे शब्द कानावर पडतात, तेव्हा आपण ती भाषा अनुकरणातून शिकत असतो. म्हणजे काय, तर तेच शब्द आपल्या कानावर पडतात म्हणून आपण ती शिकत असतो. किंवा लहानपणीच आपण अ आ इ उ ऊ ए ऐ ओ औ अ म हे शिकत नाही, तर आपण डायरेक्टली शब्द शिकतो किंवा डायरेक्टली आपण त्या प्रॅक्टिकली शिकतो त्या वस्तू. किंवा बघा आता एक उदाहरण घ्या, इथे पंखा आहे, तर पंखा आपण हे डायरेक्टली डोळ्यांनी बघतो तेव्हा त्याला पंखा म्हणायचा आहे हे आपण शिकतो. ठीक आहे, म्हणजेच काय तर मराठी ही भाषा आपण लहानपणापासून अनुकरणाने शिकत असतो. तर इंग्रजी, हिंदी ह्या भाषा आपण नंतर, म्हणजे जेव्हा इंग्रजी भाषा शिकतो तेव्हा आपण A B C D ह्यापासून त्याची सुरुवात करतो. तर इथे बघा की भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. आता आपल्याला जर का इंग्रजी भाषेतले विचार समजून घ्यायचे असेल तर आपल्याला इंग्रजी भाषा शिकावी लागेल. आपल्याला हिंदी भाषेचे जर का विचार जाणून घ्यायचे असेल, म्हणजे हिंदी भाषेतले जे विचार आहेत ते जर का आपल्याला शिकायचे असेल तर आपल्याला हिंदी भाषा शिकावी लागेल. ठीक आहे ना. म्हणजेच काय तर विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आपल्याला अनेक भाषा किंवा वेगवेगळ्या भाषा ह्या शिकाव्या लागतील. तर आपण इथे मराठी भाषेला प्रॉपर फोकस करणार आहोत. तर बघा, आता इथे बघा, मराठी भाषेचा जन्म हा संस्कृत भाषेमधून झाला आहे. बघा, जी आपली मराठी भाषा आहे ती आपण कुठून घेतली आहे, तर ती या संस्कृत भाषेमधून आपण घेतलेली आहे. तर बघा, भाषा मीन्स भाषा हा शब्द भाष या संस्कृत भाषेपासून तयार झालेला आहे आणि त्याचा अर्थ बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा होतो. बघा, आपल्या या मराठी भाषेचा जन्मच हा कुठून झालेला आहे? संस्कृत भाषेतून झालेला आहे. या संस्कृत भाषेतून अनेक भाषांचा जन्मसुद्धा झाला आहे. तर बघा, त्याच्यातून कोणत्या कोणत्या भाषेचा जन्म झाला. पहिली म्हणजे आपली मराठी, दुसरी म्हणजे हिंदी, ठीक आहे, तिसरी म्हणजे गुजराती आणि नंतरची बघा पंजाबी, भोजपुरी म्हणजे काही पुस्तकामध्ये बंगालीसुद्धा दिलेलं आहे. तर बघा, आणि आपल्या काही पुस्तकामध्ये पालीसुद्धा दिलेलं आहे. तर एवढ्या भाषांचा जन्म हा कुठून झालेला आहे, तर संस्कृतमधून झालेला आहे. तर बघा, आता संस्कृत भाषा बघा की संस्कृत भाषेमधले जर का आपण एखादा ओळ घेतली तर बघा, आपण एखादी ओळ घेऊया आता याच्यामध्ये. बघा, आता आपण संस्कृत भाषेचं काय घेतलेलं आहे, एक उदाहरण घेतलेलं आहे, माझ्या मराठाची बोलू कौतुके. बघा, आता आपल्याला काय बघायचं आहे की मराठी भाषेचा जन्म कशातून झालेला आहे, ह्या संस्कृत भाषेमधून झालेला आहे. तर बघा उदाहरण, मराठी भाषेमध्ये म असा लिहितात आणि संस्कृत भाषेमध्ये सुद्धा म हा असाच लिहितात. म्हणजेच काय, तर ह्या संस्कृत भाषेतून म आपल्या इकडे जसाच्या तसा आलेला आहे. म्हणजे खूप काही अक्षरं म्हणजे बहुतांशी सगळेच जे वर्ण आहेत ते आपल्या संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये जसेच्या तसेच आलेले आहेत. दुसरं एक आहे हिंदी. हिंदी भाषेमध्ये मेरा, तर यामध्ये बघा म सुद्धा हा कुठून आलेला आहे, संस्कृत. म्हणजे ह्या संस्कृत हिंदीसुद्धा कुठून आलेली आहे, संस्कृत भाषेमधून आलेली आहे. ठीक आहे. आता आपण एक दुसरा गुजराती भाषा, त्याच्यामध्ये बघा तमे है ना, म्हणजे ह्याच्यामधला तमे सुद्धा हे कुठून आलेलं आहे, संस्कृतमधून आलेलं आहे. म्हणजेच काय, तर मराठी, गुजराती, संस्कृत, पंजाबी, पाली, हिंदी ह्या भाषांचा जन्म कुठून झालेला आहे, संस्कृत भाषेमधून झालेला आहे. ह्याची मूळ भाषा काय आहे, तर संस्कृत भाषा आहे.
म्हणजे आज आपल्या भारतामध्ये जवळपास 7,000-7,500 भाषा आहेत, भाषा होत्या, त्यामधून आता थोड्याच भाषा शिल्लक राहिलेल्या आहे. का तर त्या भाषेला कोणतीही लिपी नव्हती, कोणतीही लिपी नव्हती, म्हणून त्या भाषा काळाच्या ओघामध्ये नामशेष झाल्या, लुप्त पावत चालल्या. म्हणजेच काही भाषा अशा दुर्मिळ राहिलेल्या आहेत. आता उदाहरण सांगायचं म्हणजे आदिवासी लोकांची, आदिवासी म्हणजे ते गोंड लोक येतात, त्यांची जी भाषा होती ती काळानुसार लुप्त पावत आहे. ठीक आहे. आता बघा, लिपी म्हणजे कोणतीही भाषा आपल्याला जर का जपून ठेवायची असेल, ती नष्ट होऊ द्यायची नसेल, तर आपल्याला तिच्यासाठी लिपी ही खूप महत्त्वाची असते. म्हणजे खुणांची लेखन करतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? लिपी म्हणायचं. लिपी या शब्दाचा अर्थ लिंपणे होतो आणि या शब्दावरून लिपी हा शब्द रूढ झालेला आहे. आता जी आपली मराठी भाषा आहे, मराठी भाषा ही कोणत्या लिपीमध्ये लिहितात? तर देवनागरी लिपीमध्ये लिहितात. कोणत्यामध्ये लिहितात? तर देवनागरी लिपीमध्ये लिहितात आणि ह्याच लिपीला मोडी लिपीसुद्धा म्हणतात. आता बघा, लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले आणि लेखन हा जो शब्द आहे हा लेख या धातूपासून तयार झालेला आहे. देवनागरी लिपी ही आडव्या, उभ्या, तिरप्या, गोलसर ह्या रेषांनी तयार झालेली आहे आणि जी लिहितात ती डावीकडून उजवीकडे अशा प्रकारे ती लिहितात. आणि तसेच त्याच्यावर लिहिल्यानंतर त्याच्यावर टोपी देण्याची सवयसुद्धा आपल्याकडे आहे. तर बघा, आता ही जी देवनागरी लिपी आहे त्यालाच बाळबोध लिपीसुद्धा असं म्हणतात. जी लिपी आहे म्हणजे जे लेखन आहे, जे आपण लिहिलं आहे, ज्या खुणा आपण भाषेची अक्षरे किंवा लिपी जतन करण्यासाठी लिहिलेले, जतन करण्यासाठी आपण जे लिहित असतो त्याला काय म्हणतात? लिपी म्हणतात. म्हणजे आपण असलो नसलो किंवा पिढ्यानपिढ्या काळानुसार ती लिपी जशीच्या तशीच राहतात, त्याच्या खुणा जशाच्या तशाच राहतात, त्याचे वर्ण जसेच्या तसेच राहतात, तेव्हा जेव्हा की आपण ती लिहून ठेवलेली असते. आता बघा, आपल्या मराठीमध्ये 48 वर्ण आहेत. ती 48 वर्ण म्हणजेच जी मराठीची लिपी आहे ती लिहून ठेवली आहे, म्हणजे जे आता आपण लिहित आहे ते लिहून ठेवली आहे, म्हणून आज आपल्याला ही लिपी अभ्यास करता येत आहे तिचा. नाहीतर मराठीची लिपी ही सुद्धा लुप्त झाली असती, काळानुसार ती सुद्धा लुप्त झालेली असती.
आता बघा, पेपरमध्ये आपल्याला या भागावर कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, तर आपल्याला एक प्रश्न येऊ शकतो की तो म्हणजे की भाषेची जी व्याख्या आहे, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय, हा एक प्रश्न आपल्याला त्याच्यावर येऊ शकतो. किंवा मराठी भाषेचा जो जन्म आहे तो कोणत्या भाषेतून झालेला आहे. किंवा आणखीन एक प्रश्न आपल्याला येऊ शकतो की हिंदी, मराठी, गुजराती, पाली ह्या भाषांचा जन्म कुठून झाला आहे, असा एक प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तसेच भाषा हा शब्द कोणत्या धातूपासून तयार झाला आहे हा एक प्रश्न येऊ शकतो. आणखीन बघा की जी देवनागरी लिपी आहे ती कुठून कुठे लिहितात, म्हणजे डावीकडून उजवीकडे की उजवीकडून डावीकडे, हा सुद्धा प्रश्न आपल्याला त्याच्यामध्ये येऊ शकतो. आणि आजवर एक्झाममध्ये अशा प्रकारचे अनेक प्रश्न भाषा ह्या पार्टवर येऊन गेलेले आहेत आणि जो महत्त्वाचा भाग होता तो आज आपण या भागामध्ये बघितला आहे. आणखीनसुद्धा आपण डिटेल्समध्ये म्हणजे समोर समोर आपण बघूया. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.